कोल्हापूर येथील युवराज संभाजीराजे छत्रपती हे अकलूज या ठिकाणी एका कार्यक्रमासाठी आले असता त्यांनी मोहिते पाटील यांना चांगला सल्ला दिलेला आहे. आमदार रोहित पवार यांनी मोहिते पाटील यांच्यावरती टीका केली होती आणि त्याला धैर्यशील मोहिते पाटील यांनी प्रत्युत्तर दिलं होतं. मात्र युवराज संभाजीराजे छत्रपती यांनी मोहिते पाटलांना सल्ला दिला आहे.
काय काय विचार करायची गरज नसते. मुळातच तुमच्या चमक धमक आहे मोहिते पाटीलच्या घराण्यात, मुळातच आहे, रक्तात आहे, संस्कारमध्ये. म्हणून काय ते धमक धमक काय होत असत ते शब्द ऐकायचे नसतात. काम करत राहणे, सकारात्मक राहणं, ती धमक चमक आपोआप दिसून येते तुमच्या वागण्यात आणि तुमच्या काम करण्यातून, आणि ते आहेच. आज बघा ना किती उत्कृष्ट मैदान केलं. कोणी विचार केला का महिला केसरी ते आपण इथं अकलूज सारख्या ठिकाणी घेऊ शकतो?
चमक धमककडे लक्ष न देता प्रामाणिक काम केल्यास आपली चमक दिसून येते आणि मुळातच मोहिते पाटलांकडे चमक आहे असं यावेळी बोलताना संभाजीराजे म्हणाले.